आता धरू. नमस्कार,
अ, काय नाव आहे तुमचं, तुमच्या एरियाचं नाव?
माझं नाव चंद्रकांत निवजेकर. मी मोसमी तबल्यामध्ये मुक्ताई शेजार समिती ह्या जम चाळ कमिटीचा मी सेक्रेटरी असून आणि ह्या चाळ कमिटीत मी राहतो.
ओके. अ, कसं विकास कार्य झालंय तुमच्या क्षेत्रामध्ये, काय सांगाल?
आमच्या युगात क्षेत्रामध्ये झालं नाही आणि काही झालं नाही, पण ज्या टायमापासून ज्या प्रकाश गुरव आणि अमरजित सिंग साहेब या ठिकाणी काम करतात तिथून पण थोडंफार मला संडासाचं काम झालं, गल्ल्या गल्ल्यांचं थोडं थोडं काम केलं. ज्या पद्धतीत संडास मला जे पाहिजे होते त्या पद्धतीत मी स्वतः बरोबर राहून त्या ठिकाणी बनवून घेतले. प्रकाश गुरव आणि स्वतः या ठिकाणी जवळ दो दोन चार चार तास उभे राहून आम्ही दोघंही मिळून या ठिकाणी काम केलेलं आहे.
ओके. आणि काय विकास कार्य झालंय अजून तुमच्या क्षेत्रात?
विकास कार्य म्हणजे जसं अमरजित साहेबांनी जेवढं जेवढं त्यांच्याकडे पद नसून, एवढं मोठं पद नसून सुद्धा स्थानिक या ठिकाणचं आमदार या ठिकाणी त्यांच्याकडे गेलो होतो, पण त्यांनी हे काहीच विकास केला नाही आणि काहीच केलं नाही. गेल्या काही वर्षापासून ते या ठिकाणी आमदार आहेत, दहा वर्ष आमदारगिरी करतात, पण दहा वर्षामध्ये एकदाच आले नाही. पण अमरजित सिंग साहेब त्यांच्याकडे मोठा पद नसून सुद्धाही या ठिकाणी आले, स्वतः या ठिकाणी आले, बघितलं काम क- या ठिकाणी काय संडास चालला होता ती वन आहे one eighty nine eighty nine eighty nine
तुमचं वॉर्ड वॉर्ड काय, कोणता? okay.
आणि या ठिकाणी त्यांनी काम करून दिलेलं आहे आणि काम करतात आणि आम्हाला विश्वास आहे ते पुढे ह्याच्या पुढेच बी काम चांगलं करतील ह्याची आम्हाला त्यांची गॅरंटी आहे आणि मी तर खुश तर आहे त्यांच्यावर. आणि आमचं मी सांगू शकतो हा हा पक्ष का खरोखरच पुढे काम करू शकतो आणि जसं पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला काम करून देऊ शकतो अशी मी गॅरंटी देऊ शकतो आणि हा पक्ष आलाच पाहिजे असं मला तर वाटते.